भारत सरकारच्या पोस्ट विभागानं म्हणजेच डाक विभागानं आता एक नवीन डिजिटल ॲड्रेसिंग सिस्टीम ही सुरू केली आहे आणि त्याला Digipin असं नाव दिलं गेलं. जेव्हा आपण कोणालाही आपला पत्ता सांगत असतो तेव्हा सर्वात शेवटी pin code सांगतो किंवा कुठेही आपला पत्ता लिहिताना आपल्याला pin code हा लिहावाच लागतो, कारण त्याशिवाय पत्ता पूर्ण होत नाही. काही दशकांपूर्वी जेव्हा फक्त पत्रव्यवहार केले जायचे तेव्हा तर पोस्ट ऑफिससाठी हा pin code खूप आणि अति महत्त्वाचा होता. तसं पाहिलं तर सहा आकडी pin code जो असतो तो एखाद्या भागाची ओळख करून देत असतो. पण एखादं कुरिअर येणार असेल, पार्सल येणार असेल किंवा एखाद्या व्यक्तीला आपला नेमका पत्ता शोधायचा असेल तर तो pin code पुरेसा ठरत नाही. म्हणून याच समस्येवर उपाय शोधत भारत सरकारच्या डाक विभागानं आता एक नवीन डिजिटल ॲड्रेसिंग सिस्टीम सुरू केली आणि त्याला Digipin नाव दिलं गेलं. आता ह्याच Digipin बद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. Digipin हा डाक विभागानं I I T Hyderabad आणि इस्रो यांच्या संयुक्त सहकार्याने तयार केलेल्या डिजिटल पत्त्याची नवीन सिस्टीम आहे. यामध्ये काय केलंय तर भारताचे चार मीटर बाय चार मीटर अशा छोट्या छोट्या ग्रीडमध्ये विभाजन केलेलं आहे. प्रत्येक ग्रीडला एक दहा अंकी युनिक डिजिटल कोड दिला गेला आहे, जो त्या जागेचा अचूक डिजिटल पत्ता सांगतो किंवा दाखवतो. हा जो कोड आहे तो लॅटिट्यूड या भौगोलिक स्थानावर आधारित आहे. म्हणजेच देशातील कुठलंही शहर असू देत, खेडेगाव असू देत किंवा एखादी छोटी गल्ली असू देत, अचूक जागेचा अचूक पत्ता मिळवण्यासाठी हा Digipin कोड उपयोगात येणार आहे. आतापर्यंत आपण वापरत असलेला pin code आणि हा नवीन Digipin हे दोन्ही कोड पत्ता सांगण्यासाठीच वापरले जात असले तरी त्यांचं काम मात्र वेगळं आहे. pin code हा सहा आकडी आहे आणि Digipin हा दहा अक्षरांचा डिजिटल कोड असून तो फक्त चार मीटर बाय चार मीटर एवढ्या जागेचा अचूक लोकेशन सांगत असतो. त्यामुळं एखादं कुरिअर किंवा पार्सल येणार असेल, सरकारी डॉक्युमेंट येणार असतील किंवा एखादा व्यक्ती तुम्हाला शोधण्यासाठी तुमच्या अचूक ठिकाणी पोहोचू शकतो. आता जर तुम्हाला तुमचा डिजिट Digipin शोधायचा असेल तर तुम्हाला Digipin शोधण्यासाठी डिजिपिनच्या अधिकृत वेबसाईटवर जावं लागेल. पहिल्यांदा ती वेबसाईट ओपन केली की तिथं तुम्ही तुमचा पूर्ण पत्ता किंवा तुमचं जी पी एस लोकेशन टाकलं की तुम्हाला त्या जागेचा दहा अक्षरी युनिक Digipin कोड हा मिळणार. हा जो दहा आकडी Digipin कोड तुम्ही पोस्ट सेवा किंवा पार्सल येणार असेल त्या पार्सलवाल्यांना, डिलिव्हरी करणाऱ्यांना किंवा सरकारी कामांसाठी वापरू शकता. त्यामुळं आता pin code नाही तर डिजिट पिन वापरायचा आहे.
असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.